ब्रह्मकमळ ही अतिशय दुर्मिळ अशी हिमालयवर्गीय वनस्पती आणि आपल्या आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यात महत्त्वाचं आणि शुभ मानलेलं असं हे फूल आहे. ह्या फुलाचा उमलण्याचा काळ हा जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान असतो आणि हे फूल रात्री उमलते. याची कळी लागल्यानंतर साधारणतः हे 8 ते 10 दिवसात उमलायला सुरुवात होते. सुरुवातीला त्याला छोट्या छोट्या कळ्या, बंद कळ्या येतात आणि ही वनस्पती अगदी पान एखादं लावलं तरी येते आणि वर्षातून एकदाच फूल देणारी ही वनस्पती आध्यात्मिक कार्यातही त्याला खूपच महत्त्व आहे. बद्रीनाथ मंदिरात भगवान विष्णूला आणि केदारनाथ मंदिरात भगवान शिवाला हे फूल उत्सवादरम्यान अर्पण केले जाते. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने हे फूल खूपच शुभ मानले जाते. घराच्या मध्यस्थानी लावावे असा संकेत आहे. त्याचबरोबर ईशान्य कोपरा यासाठी शुभ मानला जातो. या कोपऱ्यात हे फुलाचं झाड लावल्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत होते, समृद्धी येते असं मानलं जातं. त्याचबरोबर घरातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होण्यास या फुलाची मदत होते आपल्याला आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते असं मानलं जातं. याचे आरोग्यालाही फायदे आहेत. हे शरीरातील दाह, वेदना कमी करतं. त्याचबरोबर शरीरात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करून हे श्वसनाच्या आजाराला देखील, दमा, बायकोटिस इत्यादी आजारासाठी देखील वापरले जाते. आता हे जे ब्रह्मकमळ मी तुम्हाला दाखवत आहे हे गेल्या जुलै महिन्यात माझ्या घरामध्ये आले ते. अगदी 3 वेळेस 5 5 7 7 या संख्येने ही फुलं माझ्या कुंडीतल्या झाडाला उमललेली होती आणि हे कळ्या लागल्यापासून त्याला खूप सुंदर वास यायला लागतो. खूपच प्रसन्न वाटतं ह्या फुलांमुळे. हे रोपटं जेव्हा तुम्ही कुंडीत लावाल ह्याचं पान, तेव्हा हे झाड आल्यानंतर याचं पावित्र्यही जपणं गरजेचं असतं. त्याला योग्य वेळी पाणी देणं, निचरा असलेल्या मातीचा कुंडीचा वापर करणं, त्याचबरोबर खत देणंही तितकंच गरजेचं असतं. आपण त्याची व्यवस्थित काळजी घेतली, त्याचं पावित्र्य जपलं तर अगदी कुंडीतल्या झाडालाही भरपूर अशी फुलं लागतात. हे फूल मध्यरात्री उमलत असल्याने आणि अगदी ते जरा सकाळी ते कोमेजलं जातं, यामुळे याची पूजा ही रात्रीच केली जाते आणि 12 नंतर आपला दुसरा दिवस उगवलेला असतो, त्याच्यामुळे पूजा करून ते तुम्ही तोडून देवाला वाहिलं तरी काही हरकत नाही.